लहान मुलांना मेथीची भाजी आवडत नाही, कडवट लागल्यामुळे मेथीची भाजी लहान मुलं खात नाहीत किंवा खाल्ली तरी ती इतकी आवडीनं खात नाही. तर आज मी ज्या पद्धतीने भाजी बनवली आहे डाळ मेथी, तर खूप सोपी पद्धत आहे आणि अजिबात कडू होत नाही. तर चमचमीत अशी भाजी तयार झालेली होती. ही भाजी केल्यानंतर दुसरी भाजी करण्याची गरज नाही किंवा भातासोबत सुद्धा ही भाजी आरामात खाता येते. तर खूप मस्त अशी ही मेथीची भाजी झालेली होती. तर खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, जरा जरी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तसेच मी मेथीची सुकी भाजीसुद्धा चॅनलवर टाकलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या पद्धतीने सुकी भाजी तुम्ही बनवून बघा, खूप मस्त होते. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी तर एक मोठी जुडी घेतलेली होती, तर ती निवडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर कट करून झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्याने. त्याच्यानंतर अशा प्रकारे चाळणीमध्ये नितळत ठेवलेली होती, जेणेकरून त्याच्यातलं पाणी आहे ते पूर्णतः निघून जाईल. तुम्ही बघू शकता चाळणी थोडीशी अशी तिरकी किंवा वाकडी करायची आहे, त्याच्यातलं पाणी पूर्णतः भाजीतलं निघून जातं. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. इथं मी तूर डाळसुद्धा घेतलेली आहे, तर 100 ग्रॅम तूर डाळ अर्धवट शिजवून घेतलेली आहे. तर खूप जास्त शिजवायची नाही, तर एक 50% ही डाळ शिजवायची आहे. तर ती गाळ न करता तुम्ही बघू शकता डाळ अख्खी दिसत आहे. तर असं बोटाने दाबल्यानंतर तुम्हाला जाणवलं असेल तर थोडीशी कच्ची आहे. तर अशा प्रकारे कच्ची ठेवायची आहे, खूप जास्त शिजवून घ्यायची नाही. तर इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तर हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण भाजीला आता फोडणी घालायची आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा याच्यात मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. तर मसाल्याच्या डब्यात जो चमचा आहे त्यानेच हे मी सगळी मापं घेतलेली आहे. तर अर्धा चमचा मोहरी घातल्यानंतर 1 चमचा जिरे घातलेले आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं. तर जिरे मोहरी चांगली तडतडायला लागली की कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर 15 लसणाच्या पाकळ्यांनी 1 इंच आलं जाडसर असं ठेचून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं असल्यामुळे मी लसूण घातल्यानंतर लगेच कांदा घातलेला, एक मोठ्या साईजचा कांदा इथं मी घेतलेला आहे. तर मध्यम आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. तर कांदा घातल्यानंतर गॅसची आच आहे ती मोठी करायची आहे आणि मोठ्या गॅसवरती कांदा आहे तो थोडा वेळ परतून घ्यायचा आहे.
कांदा थोडा वेळ भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर या भाजीला कांदा खूप जास्त भाजून घ्यायचा नाही, तर हलकासा रंग बदलेपर्यंत, कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ मोठ्या गॅसवरच कांदा भाजून घेतल्यानंतर आता मी एक पिकलेला मोठा टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटो ही व्यवस्थित मोठ्या गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो हलकासा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ आणखीन असंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटो थोडा वेळ मी असंच परतून घेतलेला आहे, थोडासा मऊ झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मेथीची भाजी घालणार आहोत. मेथीची भाजी घातल्यानंतर टोमॅटो आणखीन मेथीसोबत सुद्धा भाजला जातो, जेणेकरून तो पूर्णतः गाळ होतो. म्हणून आता थोडासा मऊ होईपर्यंतच भाजलेला आहे, खूप जास्त गाळ होऊ दिलेला नाही. तर आता आपण याच्यात निवडून कट करून घेतलेली भाजी घालायची आहे. तर सगळी मेथीची भाजी मी आता इथं घातलेली आहे. फोडणीत भाजी घालत असताना गॅसची आच आहे ती मध्यम करायची आहे, कारण मेथीची पानं आहे ती कट करून घेतल्यामुळे बारीक झालेली आहेत आणि ती चाळणीला चिकटून बसतात, तर ती काढायला थोडा वेळ लागतो. तेव्हा काय होतं, जर गॅसची आच मोठी ठेवली तर फोडणीत भाजी करपू शकते किंवा मसाला करपू शकतो. म्हणून गॅसची आच आहे ती मध्यम करायची आहे आणि भाजी या फोडणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गॅसची आच वाढवली तरी देखील चालेल, पण सुरुवातीला तरी गॅसची आच मध्यमच ठेवा आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची आच वाढवली तरी देखील चालेल. एक 10 ते 15 सेकंद मोठ्या आचेवरती ही भाजी आहे ती परतून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि थोडा वेळ मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा. असं करत भाजी आहे ती अगदी गाळ होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर गॅसची आच मोठी आणि मध्यम करत ही भाजी आहे ती आता मी गाळ होईपर्यंत भाजून घेणार आहे किंवा फोडणीमध्ये परतून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर भाजीला तेल सुटलेलं दिसत आहे. तर अशा प्रकारे आणखीन भाजी थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी थोडा वेळ भाजी परतून घेतलेली आहे. तर 5 ते 6 मिनिटांनंतर ह्या भाजीचं तेल आहे ते पूर्णतः वेगळं झालेलं तुम्हाला दिसलं असेलच. तर भाजी पूर्ण अशी भाजलेली आहे किंवा तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही भाजी आहे ती क्वांटिटी खूप कमी होते आणि भाजी पूर्णतः परतली जाते. तर ही ट्रिक वापरली तर भाजी आहे ती अजिबात कडू लागत नाही. तर आता ही भाजी आहे ती साईडला अशा प्रकारे सारून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीतलं एक्स्ट्रा जे तेल आहे तर ते मध्यभागी गोळा होतं. तर याच्यातलं तेल गोळा झालं की आपण बेसनाचं पीठ घालू. 1 चमचा बेसनाचं पीठ या भाजीमध्ये मी वापरणार आहे. तर बेसनाचं पीठ घातल्यामुळे भाजीला एक संदपणा येतो आणि शिवाय चव ही खूप मस्त लागते. तर मी नेहमी अशा भाज्यांसाठी बेसनाचं पीठ वापरत असते.
तर बेसनाच्या पिठामुळे खूप छान चव येते. तर बेसनाचं पीठ आहे ते मध्यम आचेवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे भाजले बेसनाचं पीठ असेल तर तुम्ही ते वापरलं तरी देखील चालेल. तर बेसन पीठ आहे ते पूर्णतः मी मध्यम आचेवरती भाजून घेतलेलं आहे. तर हे भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, जेणेकरून भाजीचा रंग आहे तो खूप मस्त येणार आहे. तर अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तर्रीदार जर रस्सा हवा असेल तर लाल काश्मीरी मिरची पावडरीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण मी तर अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. तर अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता आणि लाल काश्मीरी मिरची पावडर आणि गरम मसाला घालून ही भाजी बनवू शकता. तर मसाले घातल्यानंतर ही भाजी आहे ती परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. कांदा लसूण मसाला मी पोह्याचा जो चमचा असतो, पोहे खायचा चमचा, त्याने अर्धा चमचा घातलेले आहे. तुम्हाला जास्त जर तिखट आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये तूर डाळ जी आपण शिजवून घेतलेली आहे, अर्धवट शिजवलेली आहे, तर ती घालूया. तर आपण मेथीसुद्धा एक्स्ट्रा शिजवून घेतलेली नव्हती किंवा डाळ आहे ती अर्धवट शिजवून घेतलेली आहे. तर आपल्याला अजून याच्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे, कारण खूप घट्ट वाटत आहे. तर डाळ आणि मेथी व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर सुद्धा थोडीशी भाजी पातळ राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला याच्यामध्ये जवळजवळ 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. तर 1 ग्लास पाणी मी एक्स्ट्रा घातलेलं आहे. तर अजून घट्ट वाटत आहे, कारण आपल्याला भाजी आहे ती पूर्णतः शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शिजवल्यानंतर आणखीनही घट्ट होते, म्हणून अजून अर्धा ग्लास पाणी मी या भाजीमध्ये घालणार आहे. भाजीमध्ये लागेल तेवढं पाणी घातलेलं आहे आणि आता या भाजीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर एक चांगली उकळी आलेली आहे. तर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती ही भाजी आहे ती उकळत ठेवायची आहे. भाजीला लागणारं चवीपुरतं मीठ मी इथं घातलेलं आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तर मी आता गॅस आहे तो मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. मध्यम आचेवरती भाजी दाटसर होईपर्यंत आणि तूर डाळ आहे ती आपण अर्धवट शिजवून घेतलेली होती ती व्यवस्थित शिजेपर्यंत ही आपल्याला भाजी उकळत ठेवायची आहे. पण पूर्णतः डाळ आहे ती अगदी गाळ करायची नाही, तर डाळ आहे ती अख्खी दिसली पाहिजे, इथपर्यंत ही भाजी आहे ती उकळवून घ्यायची आहे. एक 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती ही भाजी मी अशीच उकळवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला रंग खूप छान आलेला आहे. तर भाजी व्यवस्थित आपली शिजूनही झालेली आहे.
तर भाजीचा रंग तुम्ही बघू शकता, खूप मस्त आलेला आहे आणि भाजीला तर्री आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. गूळ पूर्णतः ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण गूळ घातल्यामुळे भाजीला चव मस्त येते. भाजी तयार झालेली आहे. तर शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे मेथीची भाजी नक्की करून बघा, खूप मस्त होते रेसिपी. जरा जरी आवडली तरी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.